हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं अजून एका मी व्हिडिओमध्ये. झालेली आहे सुंदर अशी दिवाळीची सकाळ. मी काढत होते रांगोळी. हे आहे आमचं अंगण. आमच्या अंगणातच आहे विहीर. रांगोळी झाली माझी काढून. त्यानंतर आम्ही वॉल स्टिकर आणलेले होते सकाळीच.
तसं नाही, ते त्याचा छोटा स्ट्रक्चर बघा. कॉर्नरला
कोणीच्या मनात आलं की लावा मग काय, आम्ही दोघं लागलो स्टिकर चिपकवायला.
कोणता पण कॉर्नर असेल तिथून सुरुवात करावं लागेल. इथून इकडं या याच्या आहे, इथून इकडं करता येईल.
मग सगळे डिसाईड करत होतो आम्ही सगळे मिळून की नक्की स्टिकर लावायचं कुठे. नंतर फायनली झालं डिसाईड कुठे लावायचं आहे.
हम्म.
खूप वेळ डिसाईड केल्यानंतर आम्ही केली सुरुवात स्टिकर लावायला. एक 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 बारीक गोष्टी बघून बघून कधी ते चिपकवत होते, कधी मी चिपकवत होते स्टिकर. खूप वेळ घेतला आमचा ते वेळ स्टिकर. मग ऑलमोस्ट स्टिकर फिनिश होत आलं तर लावायचं. आर्याची चालली होती कॅमेरासमोर येऊन मस्ती. माझ्या सासूबाईंचं झालं होतं दिवाळीचं पुरणाचा स्वयंपाक करायची सुरुवात. कोजींनी केला नाश्ता. पुरण बनवत होते तर त्यांनी पण हेल्प केली आम्हाला थोडीशी पुरण बनवायला.
संपलं ना आता, परत बर.
मी बाळा बाळाकडे बघत होते. आर्याचं चाललं होतं खेळणं, काही ना काही काही कोणती गोष्ट तिला खेळायला हवी असते. मग काय, पूर्ण टेप तिने काढला बाहेर, परत मध्ये टाकत होती. सारखं तिचं चालूच होतं.
चिवडा पूर्ण खाल्ला नाही का तू? का ग?
मल्हारकडे लक्ष देत देत मग माझ्या सासरे म्हणजे भाऊ यांचं चाललं होतं काम टी व्ही पाहण्याचं.
काय त्यानंतर आली वेळ आमच्या छोट्याशा मल्हारच्या आंघोळीची. मी भरली थोडीशी टाळू, कारण आका कामात होत्या, नाही तर आकाच टाळूही भरतात. आका म्हणजे माझ्या सासूबाई. मग आंघोळ करायची वेळ आली, त्यांनी अर्धी मालिश केली, मी काही आंघोळ घातली छानशी, मग टाकला झोक्यात. तर वेळ होती आमटीची. आकांनी सांगितलं चुलीत भाजत ठेवलेले कांदे घेऊन ये.
ठेव याच्यात.
तुम्ही कधी बनवले का चुलीत भाजलेल्या कांद्यांपासून आमटी?
काय ते ताक आहे, दही आहे, लस्सी.
नक्की सांगा. त्यानंतर मी गेले माझ्या चुलत सासूकडे, म्हणजे माझ्या नणंदबाईकडे माझ्या.
नाही, दूध दिसतंय. दूध नाही. हा.
तर त्यांनी लस्सी दिली मला प्यायला. त्यानंतर काय आमच्या फौजीने आणले ते सात ते आठ किलो फुलं. मग काय बसलो माळा ओवायला दोघंही, एकीकडून ते एकीकडून मी.
एकशे आठ वेळा होऊन गेलं.
काय आमचं चाललं होतं, माळा बनवल्या फायनली कशा तरी. खूप साऱ्या माळा बनवल्या, तरी फुलं उरलेच होते. मग काय फौजी लावत होते माळा. मग माझी हेल्प घेतली काही. नंतर आले माझे सासरे, त्यांनी हेल्प केली त्यांना लावण्यासाठी माळा. दिवाळीच्या दिवशीच माझे भाऊ आले होते मला भेटायला, आत्ते भाऊ. त्यांचं त्यांची आणि माझ्या गावाची वेशीला वेश आहे, त्यामुळे ते आलेले आर्याला भेटायला, गिफ्ट घेऊन आर्याला.
केलं ना. फिश फिश करते इथं, चारा टाकते ती अण्णांकडे. हा,
त्याचा छोटासा मुलगाही आलेला आणि माझे दोन भाऊ पण आलेले त्यांना भेटायला.
भाऊ बरोबर यायला येड्याने करीत होती, मग भाऊंनी उचलून नेली एवढ्यातच. चला बसा. काय पिलू शेठ नाही ना आले ह्यावेळेस, नाही आले. जा आनंदकडे चल, आनंदला खोलून दे म्हणा.
आर्याला गिफ्ट म्हणलं की कधी खोलू कधी काय करू, कंट्रोलच होत नाही.
गो
गिफ्ट्स गिफ्ट्स खूप आवडले.
पळ ना पटकन, जाय ना.
आमचा होता घराचा का पसारा, आम्ही माळा बनवत होतो, बनवत होतो, त्याचा फटाकडा होता. तेव्हाच नेमकं त्याला चहा पाणी केलं आणि गेले. मग लक्ष्मीपूजनाची तयारी सुरू केली आम्ही. देवा दिवाळीच्या दिवशीची रात्रीची रांगोळी काढून झाली होती माझी. माझे भाऊ ते आले तेव्हाच चालू होती. आर्या झाली आर्याला लावली. लक्ष्मीपूजनची तयारी झाली होती, दिवे लागले होते. आता आवरून मग लक्ष्मीपूजन करायचं होतं.
नाही नाही, पोरग नाही रडत आहे.
मग दोघी सासू सुना अजून काही रेडी झालेलं नव्हतं. मल्हार मस्तपैकी एकटा एकटा खेळत होता बेडरूम. नंतर लागला रडायला तो. नंतर आम्ही बसलो एकामागे एक लक्ष्मीपूजन करायला. अक्कांनी केली होती बाकीची तयारी लक्ष्मीपूजनची. मग अगोदर बाई दादा म्हणजे माझ्या आजी सासू सासरे पूजेला बसले. माझ्या आजी सासूंना दिसत नाही, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं सगळ्या गोष्टी सांगावं लागत होतं. इथेही ठेवले तिथे ते ठेवले तर तुम्ही पूजा करा असं. त्यानंतर मग मी बारी माझ्या सासू सासऱ्यांची पूजेची त्यांची माझ्या सासू सासऱ्यांची पूजा पार पडली. त्यानंतर सासू सासरे सासू सासरे बसले पूजेला. त्यांची झाली पूजा. आमच्या आत्याबाई आले, पूजा केली सुरू. मग हे काय आमचे फोटोग्राफर, यांना खूप आवड आहे फोटो फोटोजची, व्हिडिओजची. मग ते काढत होते फोटोज. त्यांची चालली होती पूजा त्यांना. आता माझ्या सासू सासऱ्यांची पूजा उरकत आली होती. नंतर होता आमचा नंबर. मग काय, आम्ही बसलो मग पूजेला दोघेही. केली पूजेला सुरुवात. आर्या तर झोपली होती. आर्या दिवसा झोपलेली नव्हती, त्याच्यामुळे मी ना लक्ष्मीपूजनच्या वेळेस आर्या झोपली. आणि भगवान बाबांचा फोटो ठेवायचा पूजेला विसरूनच गेलो आम्ही. मग जाऊन त्यांनी आणला. मग तिथून पुढे भगवान बाबांची पूजा केली आम्ही. भगवान बाबा हे सर्वांना माहितीच असतील, ऑलमोस्ट सर्वांना नगरबीडमधल्यांना माहिती भगवान बाबांच्या विषयी. मग आमच्या फोटोंची बारी होती. माझ्या सासऱ्यांनी काढले आमचे फोटोज. मग काय, मल्हारचं होतं पहिलं.
काय ते शिवमचा नाही पेटला. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, या शिव मागे या, फुटणार आहे आता. असं असतं का? काही तर खालीच फुटत आहेत फुसके. अच्छा, एक खाली एक वर आहे वाटतं. जाऊ द्या, उरलेली लढ पेटवा परत एकदा. थांबून घ्या. आरू लय खुश झाली असते फटाकडे बघून. हो ना, लय लवकर झोपली आहो. ती दिवसा झोपली नाही ना, मग त्याच्यामुळे लवकर झोपली ती. किती?
हो बार कधी आणले हे बार? बरोबर दीड मिनिटं चालला. अयो, अजूनच चालू आहे, अजून चालणार आहे. हा पेटा माझ्यासाठी घाबरून दे. उप्स, हे देवा. काय नाही, ती bad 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 good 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 करीत होती. अरे, कान वाजू राहिले. Good good good. उलट केलंस तू, उलट केलं तू.
काय? रोज चॉकलेट देत आम्हाला.